APN news, सत्य आणि सकारात्मक.
नांदेड लोकसभेसाठी महाराष्ट्र विकास आघाडी या पक्षाकडून युवा नेते सुरेशजी राठोड यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर असे की, लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून सर्वांच्या नजरा विशेष करून नांदेड या जिल्ह्यावर लागल्या आहेत, कारण की अनेक गोष्टींनी कायम चर्चेत असलेल्या नांदेड जिल्ह्यात कोणाकोणाला उमेदवारी मिळते याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले होते. त्याचप्रमाणे महाराष्ट्र विकास आघाडी या पक्षाकडून ज्येष्ठ समाजसेवक, धडाडीचे युवा नेते सुरेशजी राठोड यांना अधिकृत उमेदवारी देण्यात आली असल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. suresh rathod हे बंजारा ब्रिगेड या संघटनेच्या मोठ्या पदावर असून ते एक अनुभवी व ज्येष्ठ पत्रकार देखील आहेत. सुरेशजी राठोड हे तरुण, तडफदार युवा नेतृत्व असून ते गेल्या 20 ते 22 वर्षांपासून समाजसेवा करत आहेत. समाजसेवेचे हे व्रत घेऊन त्यांनी अनेक प्रकारच्या सामाजिक समस्या सोडवल्या असून suresh rathod यांचे लढवय्या नेतृत्व, त्यांची सामाजिक बांधिलकी, दांडगा जनसंपर्क, त्यांनी केलेली कामे, संघर्ष, सामाजिक प्रश्न व त्यांचा जनसंपर्क या सर्व गोष्टी पाहता तसेच अजूनही ते कोणत्याही समाजाचा असो, जातपात न बघता ते अडीअडचणींवर धावून जातात. त्यांना सामाजिक प्रश्नांची जाण असून ते सोडवण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. त्यांनी आजपर्यंत अनेक सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, व्यावसायिक अशा विविध मुद्द्यांवर त्यांनी आवाज उठविला आहे. समाजासाठी वाहून घेतल्यामुळेच महाराष्ट्र विकास आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट अण्णाराव पाटील यांच्या आदेशाने व त्यांच्या मार्गदर्शनात नांदेड लोकसभेचे अधिकृत उमेदवार म्हणून सुरेशजी राठोड यांच्या अधिकृत उमेदवारीची घोषणा महाराष्ट्र विकास आघाडी या पक्षाचे जिल्हाध्यक्ष मारुती राठोड यांनी जाहीर केली. एका भव्य अशा हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेऊन ही अधिकृत माहिती देण्यात आली. APN न्यूजसाठी arjun pawar, Nanded.
आम्ही महाराष्ट्र विकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट अण्णारावजी पाटील साहेब यांच्या आदेशाने नांदेड लोकसभेचे अधिकृत उमेदवार आदरणीय सुरेश भाऊ राठोड यांना आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवारी घोषित करतोय आणि आम्हाला खात्री आहे की नांदेड लोकसभेमधील सर्वच आमचे बांधव, जे की आम्ही सुरुवातीपासूनच तळागाळापासून आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहेत. सुरेश भाऊचा एक चांगला संघर्ष आहे. सुरेश भाऊचा पूर्ण आम्ही इतिहास पाहिला. इतिहास पाहिल्याच्या नंतर त्यांच्या आतापर्यंतच्या सामाजिक कार्यातील पूर्ण माहिती घेऊनच आदरणीय ॲडव्होकेट अण्णाराव पाटील साहेबांनी या ठिकाणी उमेदवारी त्यांना घोषित केलेली आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी घोषित करतोय की आम्हाला निश्चितच आशा आहे की नांदेड लोकसभा ही आमच्या ताब्यात येईल आणि आमचा उमेदवार हा चांगल्या मताने निवडून येईल ही आम्हाला आशा आहे.
आदरणीय ॲडव्होकेट अण्णाराव पाटील जे सर्वेसर्वा आमच्या महाराष्ट्र विकास आघाडीचे, यांच्यामार्फत आज ही निवडणूक लढण्याची घोषणा झालेली आहे latur हून. त्यात जिल्हाध्यक्ष आमचे मारुती राठोड हे आमच्यासोबत आहेत आणि येणाऱ्या या 24च्या निवडणुकीत मी आज वचनबद्ध आहे, जर भरघोस मताने मला निवडून दिलं तर मी आपल्या सर्वांसाठी रोजगाराची हमी देतो. सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसायाची संधी आणि नोकरीची संधी कशी लाभेल यासाठी मी संसदमध्ये बोलण्याची भूमिका मांडेल आणि निश्चितच आपल्या सगळ्या बाजू मांडून विकासाचा धागा वंचितांना मिळण्याचा प्रयत्न मी अविरत करेन.
APN news, सत्य आणि सकारात्मक.